वडापाव होता 25 रुपयाला
पाऊस नाही झिम झिम
आणि चहा होता 20 रुपयाला.
हा.
असे हे भाऊनी इकडे दाखव, या भाऊनी 3 वडापाव खाल्ले, या भाऊनी 5 वडापाव खाल्ले,
हा.
तू
मी 2 वडापाव खाल्ले.
हा, बोल बोल.
मग भाऊनी
अरे तू पाच घालल्यासारखे होईल मग.
येडा काय? आमच्या मित्रांना माहिती आहे मी 5 वडापाव खाऊ शकत नाही.
सागर झिलकिरी वडापाव खाल्ले सागर सोनू भाऊनी पाच नाही खाल्ले, पाच नाही सहा खाल्ले वाटतं.
मित्रांनो, माझ्या शरीराकडून माझ्या तब्येतीकडे बघून तुम्हाला वाटतं का मी 5 वडापाव खाईन?
हो. अरे लुक्के पोर पाच सहा खाते.
हे पहिलं लोक 5 वडापाव खाते.
आता मी बोलतो, सोनू भाऊ म्हणतात की माझ्या शरीराकडे बघून तुम्हाला वाटतं का की मी 5 वडेपाव खाईन, पण त्याच्या शरीराकडे जाऊ नका मित्रांनो. खायला जर बसला ना तर तो आहे ना, तो कोणता राक्षस होता सागर?
कुंभकर्ण.
कुंभकर्णाचा नाही, कुंभकर्ण नाही, तो दुसरा बकासूर, बकासूर, बकासुराचा दुसरा छोटा भाऊ येऊ.
हा बाकासूर.
या मोबाईल मारला.
भीमशेठ काहीतरी शॉपिंग करतात ते बघू काय घेऊ राहिले ते. काय घेताय भीमशेठ? हो भीमशेठ, भीमशेठ काय घेताय?
त्याला डावना घ्यायचं.
काय डावना नाही दावना.
डावना डावना.
ती हिरवी बाटली नाही का?
ही देऊ का? हे नको का? मोठा नको का?
नाही, ती पण लावूनच आहे ना.
डावना नाही, दुसरीची ती. ही डाव नाही, देऊ का? ओरिजिनल डाव नाही.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आपण निघालो आहोत पुन्हा एकदा मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला आणि कानिफनाथांच्या दर्शनाला, म्हणजे मढी आणि मायंबा हे दोन्ही ठिकाणं तुम्हाला आजच्या आपल्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. संपूर्ण त्या ठिकाणचं तुम्हाला मी दृश्य आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे आजच्या या व्हिडिओवरती शेवटपर्यंत कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि आजचा हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला तर आपल्या आजच्या या ब्लॉगला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या अशाच प्रकारचे जे मी नवनवीन प्रकारचे व्हिडिओज बनवत असतो त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आता सध्या मी या ठिकाणी उभा आहे मित्रांनो. मित्रांना सांगितलं या ठिकाणी यायला आणि या ठिकाणावर मग सगळे मित्र आले की आपण पुढे निघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूयात आपण आजचा आपला ब्लॉग. फायनली मित्रांनो, आपले जे मित्र येणार होते ते आलेत पा समोर, त्यांचा काहीतरी कुटाणा चालला आहे, व्हिडिओ बनवतात ते बहुतेक, ते पण माझ्यासारखाच ब्लॉग. तर पहा, हे लोकेशन आहे आपलं. या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन भेटायचं ठरवलं होतं. तर या ठिकाणी आलेत आपले सागर शेठ, सोनू शेठ, भीम शेठ आणि या ठिकाणी मी स्वतः. तर आम्ही 4 जण आहोत मित्रांनो आणि 4 जण आता निघणार आहोत मायंब्याच्या दिशेने. पहिले मायंब्याला जाऊयात, त्या ठिकाणी श्री मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेऊयात. तुम्हाला पण मी त्या ठिकाणचं संपूर्ण जे काही दृश्य आहे, सकाळ सकाळचा जो सीन असणार आहे तो मी तिथं दाखवणार. तर चला मित्रांनो, निघूयात आपण.
आजच्या या व्हिडिओमध्ये भीमशेठ स्पॉन्सर आहे असं सागर भाऊंचं म्हणणं आहे, बरोबर ना?
स्पॉन्सरशिप. हा हा बरोबर आहे.
म्हणजे मित्रांनो खर्चाचा काहीच विषय नाही आहे, भीमशेठ आलेले आहेत आपल्यासोबत, मागं तुम्ही पाहू शकतात.
भीमशेटला
तर खर्चाचं काही टेन्शन नाही आहे. रस्त्यामध्ये जर काही वाटलं तर भीमशेठला फुल काढायचा आणि खर्च करायला लावायचा. तर आता जास्त वेळ न लावता मित्रांनो निघूयात आपण आपल्या ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणी.
ए राम ना,
काय झालं?
इंटरव्हल बनायचं आहे त्याला.
काय इंटरवल?
इंटरव्हल बनायचं आहे त्याला.
इंटरवल कसला इंटरवल?
हा, ते आपलं व्हिडिओ येण्यासाठी.
हा हा
नका राव, आमची हिंगल घ्या तुम्ही.
हा,
काय होतं?
अरे बनव ना, बोल तू बोल. हा तुझी डेअरिंग वाढन, बोल.
काय डिरिंग करता राव?
अरे बोल ना तू, तुझी डेअरिंग तर वाढन. सागर सांग रे कसं बोलायचं.
नको नको नको, बोलतो मी बरोबर.
हा बोल. हा
आदेश जय.
ए बोल बोल, ए गपरे बोल. हा बोल.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे आणि आज
कसली शूटिंग काढली भीमे?
झालं गो
आपले इंस्टा व्हिडिओ.
इंस्टावर व्हिडिओ?
हा, मी पण व्हिडिओ बनवतो.
अयो तू पण व्हिडिओ बनव ना.
नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो,
15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तिन्ही मंदिरं दाखवून झाले पाहिजे ना.
15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये <clears throat> बघू, प्रयत्न करू 10 मिनिटातच आवरायचा. पण काय झालंय, नाशिकवरून एक मित्र येतो आमचा, सायकल यात्रा करतोय तो, तर त्याच्यासाठी आता थांबायचं असं सागर भाऊंचं म्हणणं आहे. तर तो बघूयात, आला तर त्याला भेटूयात आणि मग पुढे निघूयात. तुला काय करू राहिले रे?
सिनेमॅटिक शॉट घेत होतो आपल्या व्हिडिओसाठी, थोडे सिनेमॅटिक शॉट घेत होतो आणि भीमशेटचे फोटो काढतो जरा आता.
कसले? हा हे बघा आमचा विचित्र पुतळा.
भीमशेटचे फोटो काढतो.
भीम्या काय झालं?
हा
ए भीम्या कोणती पोज ही? ही कोणती पोज आहे?
ते माझ्या मित्र काढली म्हणून मी काढली पोस्ट ती.
अरे पण कोणती पोज आहे काय?
ए सागर, पोस्टचं नाव काय सांग रे, पोस्टचं नाव काय?
त्या पोजचं नाव काय?
शाहरुख खान पोच,
कोणती पोज आहे?
शाहरुख खान.
शाहरुख खान पोच करून राहिला तो, त्यामुळं.
हा काय
कशी अशी.
मित्रांनो, आता इथे या ठिकाणी थांबलो होतो, गाडीत पेट्रोल टाकलंय, पेट्रोल टाकलं, थोडंसं मस्ती मजाक झाली आणि आता परत पुढे निघूयात आपण. माझ्या मागे तुम्ही पाहू शकताय चांदोलीचा महाल आहे मित्रांनो, आणि आपण कुठं निघालो ते तर मी तुम्हाला याआधीच सांगितलंय. तर चला निघूत आता पुढे आपण. भीमेचा मित्र भेटला काय सोने? भीमेचा मित्र भेटला?
भीमेचा मित्र
ए टॉमी चावायचा मुलगी आहे.
ए भीमे,
कसली गर्दी.
ए मायामध्येच गर्दी आहे.
ए कशी गर्दी होय सोने, सोने हो, अय वा गर्दी कशी क्लिअर.
हा भयंकर.
40 आहे तुझ्याकडे?
हा.
कोणता घेऊ जाऊन दे, 10-10 रुपये चौकात.
नाही, ते मला काय माहित नाही. तर मला जाऊ नाही घेऊन जायचं आणि तिकडं घाटात गेल्यावर मला आहे ना कुंदा खाऊ घालायचा.
तू घरी थांबूनच फोन करायचा ना, आम्हाला घेऊन आलो असतो तुला.
विचार मी त्याला, मग भाऊला फोन आला तर माझ्या घरून, ते दावना घेऊन या बोला, आज दावणाची अडचण बी बाकी.
काय म्हणलं तुझ्या घरी? मग
म्हणलं येतो घेऊन, आणि तुम्ही सगळे पैसे ते जायला नाश्त्यामध्ये संपून टाकले सगळे पैसे. आता घरी जायचं कसं, कसं काय करायचं?
भीमेच्या काडावर बसून जा,
हा
भीमेच्या काडावर बसून.
भीम्याचं काढ सध्या दुसरा वाचलेला आहे भीम्याच्या काढ.
अय भीम्या, सोनू भाऊला काडावर बसून घरी घेऊन जा. जमतंय ना?
कांद्यावर भाऊ आपलं मित्र आहे तो, कांद्यावर.
मित्रांनो विषय असा झालेला आहे, आम्ही नगरवरून इथपर्यंत आलो.
हा
कुंदा महिला कुंदा खायला भेटला.
नाही नाही थांबा ना जरा बोलून दे.
बोल
नगरवरून इथपर्यंत आलो मित्रांनो, आता आता नाश्त्याला थांबलो. आम्हाला माहिती नव्हतं किती बिल होईल,
हॅलो,
वडापाव पण
पण बिल एवढं खतरनाक आलं की आमच्या जवळचे सगळे पैसे संपले मित्रांनो.
इकडेच ये मायंबाला.
आता घरी जायचं कसं या प्रश्न. वडापाव होता 25 रुपयाला
पाऊस नाही जे मी उभा बोलतो.
आणि चहा होता 20 रुपयाला.
हा
असे हे भाऊनी इकडे दाखव, या भाऊनी 3 वडापाव खाल्ले, या भाऊनी 5 वडापाव खाल्ले,
हा
तू
मी 2 वडापाव खाल्ले.
हा बर बर.
मग भाऊने
अरे तू पाच घालल्यासारखं होईल मग.
येडा काय? आमच्या मित्रांना माहिती आहे मी 5 वडापाव खाऊच शकत नाही.
सागर झिलकिरी वडापाव खाल्ले सांग सोनू भाऊनी. पाच नाही खाल्ले, पाच नाही सहा खाल्ले वाटतं.
मित्रांनो माझ्या शरीराकडून माझ्या तब्येतीकडे बघून तुम्हाला वाटतं का मी 5 वडापाव खाईन?
अरे लुक्के पोरच पाच सहा खाते.
हे पहिलं लोक 5 वडापाव खाते.
आता मी बोलतो, सोनू भाऊ म्हणतात की माझ्या शरीराकडे बघून तुम्हाला वाटतं का की मी 5 वडेपाव खाईन, पण त्याच्या शरीराकडे जाऊ नका मित्रांनो. खायला जर बसला ना तर तो आहे ना, तो कोणता राक्षस होता सागर?
कुंभकर्ण.
कुंभकर्णाचा नाही, कुंभकर्ण नाही, तो दुसरा बकासूर, बकासूर, बकासुराचा दुसरा छोटा भाऊ येऊ.
हा बाकासूर.
या मोबाईल पडला. चला मयूर भाऊ चला,
अरे सागर हात दे.
हात पाहिजे मयूर भाऊला.
लय जड झाले अंग. बाबो, बसून बसून सागर आउट झालाय बुवाचा.
चला आता दर्शन घेऊ.
चला.
चला
ए ते भरलं का रे? सोने अल्ले अल्ले अल्ले, हे कोणता खेळ आहे ह्यो?
हे आपलं असं नाही कधी खेळते.
सुधरा रे सुधरा सुधरा रे.
मित्रांनो, हे रासनीला ना 10-10 रुपये टाका राव, त्याला कुंदा घ्यायचा आहे.
अरे ऑनलाईन पाठवा, नंबर देतो.
जाऊन आज तर घ्यायचा म्हणतो वडिलांना कुंदा खायचा, कुंदा बाईला.
सोनू भाऊ काय इज्जत काढायला लागले भाऊ तुझी.
माझा कोणता फेवरेट आहे. यांनी माझ्या जवळचे पैसे संपून टाकले, आता हे पैसे नाही तर कोणता काय. अरे पेट्रोल फुल आहे. काय हे कॉक खाली आहे.
हा मग
ते म्हणतात नवीन गाड्यांचं कॉक खाली असतो.
कोण म्हणतो यो?
नवीन गाड्यांचा कॉक खाली असतो मित्रांनो. मी 7 वर्षापासून गाडी वापरतोय, तर 7 वर्षापासून याची कॉक खालीची.
कोण?
कॉक वर करून देऊ का?
सांगा कमेंट सेक्शन मध्ये खरे खोटे.
कॉक वर करून देऊ का मित्रांनो?
नाही नाही, पेट्रोल
या
नाही नाही, काय काय, ऐक ना ऐक ना, कॉकचे पेट्रोलचे ते नळी नाही, ही नळी कुठे गेली?
नाही.
ही नळी काढून टाक. कुठे रे सागर?
नको नको.
काढून टाकू ना आपण. अरे थांब, काढू तर खरं.
नको मग नको नको.
अरे ही काय झालं
हा नको नको. व्हायचा खेळ हो.
बा,
आज रासनीला कोणता खाऊ घालायचंय.
याला काय राहिलं? अय काय होतंय तुला?
यांच्या आरशे मध्ये बघत होतो.
मी म्हणतो वातावरण लय बेकार झालं, वरण भात खायचंय ना,
रोमॅन्टिक वातावरण.
काय खायचं?
वरण भात खायचंय मी मला वातावरण.
अरे बाप रे बाप, गर्दी का माझी की गर्दी बघ ही. बघा गाड्या. आजपर्यंत मी म्हणजे जेव्हा जेव्हा आलोय ना आमोशाला कधीच नाही आलो, आज पहिल्यांदाच आलोय आमोशाला. ते ही गर्दी बघायला भेटली आज इथं अशी महाप्रचंड, जिकडं तिकडं नुसत्या गाड्याच गाड्या, खतरनाक गर्दी, खतरनाक. इथून इथून नाही, इथून नाही, इथून नाही जाणार, नाही जाणार, इकडनंच.
गेल्या
ए मागे इकडे
लावायची गाडी इथे.
इथून पायी पायी जावं लागेल.
जाऊ बाय बाय.
अरे गाडी जाते पुढे सोने. एक काम कर, चल थांब, इथून घ्याशी, तिथून तू चढ. ए खाली कर भीमे. हा चढव तिथून वरती चढव फास्ट मध्ये. पडले का? कस काय पडले त्याच्या आईला.
गाडी सटाकली.
तर फायनली मित्रांनो बडे बाबांच्या दरबारामध्ये आपण पोहोचलोय. मागं तुम्ही पाहू शकतात गाडी पार्क केली आहे आणि आता काय करूयात आपण, इथून पायी पायी जाऊयात या दिशेला. मागच्या दिशेला बडे बाबांचं म्हणजेच मच्छिंद्रनाथ महाराजांचं मंदिर आहे. तर आता या ठिकाणी आज नेमक्या आमोशा पण असल्यामुळे या ठिकाणी महाभयानक प्रचंड अशी गर्दी आहे. गाडी लावायला जागा नाही, पण आपण कशी बशी इथपर्यंत गाडी आणली, पार्क केली. आणि आता इकडून असंच जाऊन तुम्हाला मी ही जी या ठिकाणी आजचं जी जत्रा भरलेली आहे, बाजार जो आहे या ठिकाणचा, म्हणजे खेळण्याची दुकानं म्हणा किंवा इतर दुकानं म्हणा, ते सगळे तुम्हाला दाखवतो. तर इकडे ह्यांचं काय चाललंय?
मयूर शेठ कुंदा खायचा म्हणते, काय करायची?
हां जाऊ ना मग, जाताना खाऊ ना. हे ऐका ना, असं चला सागर, असं चल, असं जाऊ, म्हणजे ते बाजार पण एक्सप्लोअर करता येईल आपल्याला. चल सोने.
तोपर्यंत मी सगळे देवाचं दर्शन करायला हातपाय धुवून जावा. सिनेमॅटिक सीन गेलो.
Cinematic cinematic.
हलू नको सागर, हलू नको ना सागर. वाजव परत. तुला काय झालं?
आहे ना, हो, आहे ना, आहे ना.
तर फायनली मित्रांनो बडे बाबांचं दर्शन घेऊन आपण या ठिकाणी आता बाहेर पडलोय आणि यानंतर आता मागं जाऊन बघूयात की महाप्रसाद जो या ठिकाणी असतो तो आपल्याला भेटतो का नाही. आपल्या नशिबात जर असेल तर बाबांचा प्रसाद आपल्याला नक्कीच भेटेल. तर प्रसाद घेऊयात, इकडचं थोडंसं तुम्हाला दृश्य दाखवल आणि मग त्यानंतर लगेच आपण मढच्या दिशेने निघूयात मित्रांनो.
तर मित्रांनो, मंदिराच्या मागच्या दिशेला आलो मी, ज्या ठिकाणी महाप्रसाद म्हणजे वाढला जातो, आपल्याला खायला दिला जातो. पण नेमकं आता 3 वाजून जवळपास 47-48 मिनटं झालेत, त्याच्यामुळं आता खूप लोक असल्यामुळं प्रसाद संपला आहे. तर आपल्या काही नशिबात आज प्रसाद नव्हता. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. त्याच्या आधी आपल्याला भरपूर वेळा देवाचा प्रसाद भेटलेला आहे. तर आता मी तुम्हाला या ठिकाणचा हे सीन दाखवतो. हे पहा, अशा प्रकारचा हा सगळा म्हणजे या ठिकाणचा नजारा आहे. आणि या ठिकाणी धुनी पण पेटलेली पहा, माझ्या मागं तुम्ही पाहू शकताय. तर असा हा संपूर्ण हा मायंब्याचा परिसर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आता एका लॉनचं पण म्हणजे काम चालू आहे. पहा, ओपन लॉन या ठिकाणी बनवलेलं आहे. या ठिकाणी म्हणजे या ठिकाणचे जे स्थायिक ग्रामस्थ वगैरे आहेत त्यांच्यासाठी काही सांस्कृतिक आणि <clears throat> लग्न कार्य वगैरे जे काय असेल तर त्यासाठी या ठिकाणी आता मंदिर ट्रस्टने असं एक ओपन लॉन उपलब्ध करून दिलेलं आहे. तर संपूर्ण हा मायंबा मंदिराचा असा हा परिसर आहे मित्रांनो. ते दोघं जण कुठं थांबले म्हटलं तू?
चप्पल चप्पल स्टँड पण थांबले. आम्ही त्यांची वाट इथं बघू राहिलो आणि त्यांनी तिकडे जाऊन थांबले.
चपली बशी.
बोला आता.
आपल्याला माहित नाही का, दर टायमाची सोन्याची सवयच आहे. जिथं पण जातो ना ते आपल्या पुढं पुढं पळतो आणि नंतर तो हरून जातो.
पुढे पुढे पुढे.
दर टायमाचे त्याचं रडगाणं आहे. याच्या आधी पण तुम्ही माझ्या बऱ्याचशा ब्लॉग मध्ये बघितला असेल, तो एकीकडं आणि मी एकीकडं, म्हणजे चुकामुकी आमची होतीच होती, हे फिक्स असतं. सागर, रक्तदान करायचं का तुला?
नाही, मी आता रक्तदान केलेलं आहे इथं नंदनवनला होतं ना.
नाही, रक्तदान चालू आहे बघ, करायचं असेल तर. तर फायनली मित्रांनो बाहेर पडले, गाडी उचल्यात आणि आता आपल्याला जायचंय मढीला. तर मढीला गेल्याच्या नंतर ना पुढचा जो आपला नेक्स्ट पार्ट असणार आहे त्या पार्टमध्ये तुम्हाला मढीचं मंदिर बघायला भेटणार, त्यामुळे कंटिन्यू राहा मित्रांनो. चला भेटतो तुम्हाला पुढे गेल्यावर. चोंग्या, ए चोंग्या, चोंग्या, अरे चल ना चोंग्या, चोंग्या, अरे चल ना, आवर ना.